मनोज जरांगे दादा दिल्लीकडे, मराठा आरक्षणाचे अंतिम युद्ध. मराठा आरक्षणाचे भिजत घोंगडे दिल्लीत पडलेले आहे. मुंबई जाम करून मराठी माणसांनाच नाहक त्रास झाला. मात्र त्यांनी ठाकरेसारखेच आपणही वन मॅन आर्मी असल्याचे दाखवून दिले. सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकार यांच्या साठमारीत आरक्षणाचा बट्ट्याबोळ झाला. जर तुम्हाला सर्वच पुरावे लोकांकडून हवे आहेत, मग खुर्च्या उभवण्याचे प्रयोजन काय? हैदराबाद गॅझेट, निजामकालीन खतौन्या शोधायच्याच आहेत. संसद, न्यायालय, विधानसभा, निवडणूक आयोग हा सर्व लवाजमा बिनकामाचाच म्हटला पाहिजे. उशिरा का होईना जरांगे पाटील फायनलवर आले आहेत. दिल्लीतील सरकारच कायमस्वरूपी तोडगा काढू शकते. ओबीसी आरक्षणात हिस्सेदारी म्हणजे सरळ दोन समाजात भांडण होय. त्यापेक्षा आरक्षण मर्यादा पन्नास टक्केवरून पासष्ट टक्केपर्यंत नेऊन आर्थिकदृष्ट्या मागास मराठ्यांना त्यात सामावून घ्यावे. आता सगळे सोयरे व श्रीमंत मराठ्यांना सरळ फाट्यावर मारावे. मोहिते पाटील, विखे पाटील, पवार कंपनी, हर्षवर्धन पाटील, चव्हाण मन कंपनी, थोरात, राणे, देशमुख, देसाई, माने, महाडिक, राऊत, कदम, पाटील, नाईक, परांजपे यांना आरक्षणाची गरज नाही. उलट या बागायतदारांकडून जादा कर आकारला जाऊन त्यातून मराठ्यांना काहीतरी हिस्सा दिला जावा. जरांगे मराठ्यांच्या पुढच्या पिढ्यांचे भले करणार, हीच गेनबाची खरी मेख होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.